नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ह्या गव्हाच्या पिठाच्या गोळ्या असे तव्यावरती थापून ना अगदी महिनाभर टिकणारा पदार्थ करणार आहोत. आता हा नेमकी काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता नेमका हा काय पदार्थ केलाय ते पाहूयात. सुरुवातीला ना आपण गव्हाचं पीठ मळून घेऊयात. त्यासाठी रोज आपण जे चपातीसाठी वापरतो बघा तेच इथं 2 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं नाही, कारण त्याच्यामध्ये चोथा असतो ना तो अतिशय पौष्टिक असतो, त्याच्यामुळे चाळून घ्यायचं नाही. आता थोडंसं इथं मीठ घातलेलं आहे चवीनुसार, थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊयात. आता ना इथं माझ्याकडे हे पीठ मळलेलं नव्हतं म्हणून इथं मी मळून घेत आहे. पण जर तुम्ही बघा चपाती केल्यानंतर आपली थोडीशी कणिक उरते ना, त्याच्यापासून हा पदार्थ करू शकता. म्हणजे असं पीठ ह्याच्यासाठी खास मळूनच घ्यावं असं काहीही नाही. बघा सेम पद्धतीने आपण जसं चपातीसाठी मळतो ना अगदी तसं मळून घेतलं. आता ना साधारण इतकं पीठ मळण्यासाठी साधारण पाऊण कप इतकं पाणी लागलेलं आहे. बघा छान असं आपलं जास्त घट्ट नाही आणि जास्त सैलसर नाही असं पीठ मळून तयार झालं. आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये 1 चमचभर इतकं तूप घालायचं आहे आणि पुन्हा हे छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तेल वापरलं तर चालेल, पण शक्यतो करून तूप वापरा, जेणेकरून ह्याची चव आणखीन वाढेल. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. त्यामुळे आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बघा छान असं मर्दून मर्दून इथं आपलं हे कणिक मळून तयार झालेलं आहे. हवं तर तुम्ही भिजत ठेवला तर चालेल, पण अगदी भिजत नाही ठेवला तरीसुद्धा चालेल, भिजत ठेवावंच असं काही नाही. तर इथं मी ना साधारण 5 मिनिट इतकं भिजत ठेवलं होतं, बाकीचं दुसरं काम करूसपर्यंत. आता बघा छान 5 मिनिटानंतर ना ह्याच्या जशी आपण चपातीला गोळा करून घेतो ना किंवा उंडा तसा करून घ्यायचा आपल्याला. पण चपातीला जर आपण ह्याच्यापेक्षा मोठा करतो, पण इथं जर असा असा छोटा करून घ्यायचा. तुम्ही ह्याच्यापेक्षा छोटे छोटे करून घेतला तरीसुद्धा चालेल. आता एकाच साईजचे इथे हे गोळे करून तयार झाले, तर मळलेल्या पिठापासून ना 7 इतके हे आपले गोळे तयार करून झाले. आता पुढे बघा काय करायचं, आपण ना तव्यामध्ये हे गोळे ठेवून असे जर असे थापून घेणार आहोत, जास्तसुद्धा नाही. गॅस खाली बंद आहे, चालू ठेवलेला नाही. जर चालू करून तुम्ही थापायला गेलात ना तर थापायला येणार नाही, कारण तवा गरम असल्यामुळे. त्यामुळे तवा थंड आहे ना तोपर्यंतच हे असं थापून घ्यायचं. तर बघा एका वेळेस तुम्ही एक एक करून थापून घेऊ शकता, पण एका वेळेस मी भरपूर जे आपण गोळे केले होते ना ते असे कडेकडेला ठेवून थापून घेतलेत. म्हणजे ना कमीत कमी वेळामध्ये हा आपला पदार्थ बनून तयार होतो, जास्तीचा वेळसुद्धा लागत नाही. ज्यावेळेस आपण हे दोन्ही उंडे थापत असतो ना त्यावेळेस थोडासा दोन्ही उंड्याच्या मध्ये गॅप ठेवायचा. बघा इथं ठेवलेला आहे मी. आता ना मध्ये तर आपल्याला बोटाने असे छिद्र करून आता सगळ्या ह्याला ना असे बोटाने आपण हे होलं करून घेणार आहोत. ह्यानी काय होतं माहिती आहे का, हे छान प्रकारे भाजलं जातं, त्याच्यामुळे असं करून घ्यायचं आहे, बाकी दुसरं काहीच नाही.
आता सगळे याला छान प्रकारे होलं करून घेतले. जेवढी तुम्हाला करता येतील तेवढी होलं करून घ्यायचे किंवा आपल्या घरामध्ये खलबत्ता असतं बघा, त्यांनी असं करू शकता. तुम्हाला जर बोटाने करायचे नसेल तर, किंवा बेलण्याच्या पाठीमागच्या बाजूने होलं केलात ना तरीसुद्धा चालेल. हे सगळं असं करून झाल्यानंतर मग गॅस चालू करून घ्यायचं आहे आपल्याला. अगोदरच गॅस चालू केला असता तर तवा गरम झाल्यामुळे ना आपल्याला काहीच करता येत नाही, त्याच्यामुळे तवा थंड असताना सगळं करून घ्यायचं आणि आता गॅस चालू करायचा. आता वरून आपण जे छिद्र केले, जे होलं केलेत ना त्याच्यामध्ये थोडं थोडं तूप असं सोडून घेणार आहोत, म्हणजे ना हे छान प्रकारे भाजलं जाईल. ही अशी पद्धत वापरून जर केलात ना तर कमीत कमी तुपामध्ये हा आपला पदार्थ बनवून तयार होतो. म्हणजे अगदी जवळजवळ 3 ते 4 चमचे इतकंच तूप वापरलेलं आहे. किंवा तुम्ही तुपामध्ये हे तळून घ्यायचं म्हणलं तर भरपूरच तुम्हाला साधारण 1 कपभर तरी इतकं तूप असायला हवं. त्याच्यामुळे तुम्ही अगदी 4 ते 5 चमचे तेलामध्ये हे असं भाजून घेऊ शकता. पण बघा, सुरुवातीला तवा गरम होण्यासाठी गॅस हा फास्ट ठेवला होता, आता गॅस हा बारीक केलेला आहे आणि आता आपल्याला तो ना शेवटपर्यंत बारीकच गॅस ठेवायचा आहे. जरासुद्धा मध्ये गॅस वाढवायचा नाही किंवा फास्ट करायचा नाही. आता बघा, एक बाजू हलकी ह्यांची भाजल्यासारखी वाटली की आता आपण ह्याच्या साईड अशा पलटी करून घेणार आहोत. हे तव्याला वगैरे चिटकून बसत नाहीत, सहजपणे निघले जातात. बघा, पाठीमागच्या बाजूंना हलका सोनेरी कलर आलेला आहे. आपल्याला छान हे भाजून घ्यायचे आहेत, कारण गव्हाचं पीठ असल्यामुळे आतमधून कच्चे राहायला नको म्हणून. आता बघा, हे जे मी केलेत ना ते जरा छोटेच केलेत, ह्याच्यापेक्षा जाड करायचे नाहीत. जाड जर केलात तर भाजायला वेळ लागेल. अगदी तुम्ही ह्याच्यापेक्षा पातळ जरी करून घेतलात ना तरी सुद्धा चालेल. बघा, असं दाबून दाबून छान प्रकारे शेकून घ्यायचं आहे आणि गॅस सुद्धा खाली बघा एकदम बारीक असं आहे का नाही. आता इथं हे शेकूसपर्यंत ना इथं गूळ चिरून घेत आहे. तुम्ही गूळ ना खिसून घेऊ शकता किंवा ह्या पद्धतीने चिरून घेऊ शकता. मला सोपी पद्धत वाटते ती म्हणजे गूळ असा चिरून, म्हणजे ह्याच्यामध्ये जरासुद्धा गुळाचा मोठा खडा राहत नाही. अगदी मऊसूत असा गूळ आपला चिरला जातो बघा इथे. आणि असा मऊस गूळ घ्यायचा तर दुसरा ऑरेंजवाला म्हणजे भेसळयुक्त गूळ घ्यायचा नाही, असा आपल्याला लालसर मऊ गूळ घ्यायचा आहे. बघा इथं हे भाजूसपर्यंत गूळसुद्धा मी चिरून घेतलेला आहे. आता गुळाचं प्रमाण तुम्हाला पुढे सांगतेच. तोपर्यंत बघा ह्यांची एक बाजू झाली की आणखीन आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. असे पलटी करून करून आपण शेकून घेणार. तुम्हाला वेळ म्हणलं तर हिथंच लागतो हे शेकून घ्यायला, बाकी तुम्हाला कुठेच वेळ लागत नाही. तुम्हाला एकदम सोपी पद्धत वाटणार आहे ही. आता बघा, जे आतमधली साईडचं होतं ना ते छान प्रकारे असं भाजून झालेलं आहे. मग बाहेरचे जे होते ना ते आपल्याला एक एक आतमध्ये सोडून ते सुद्धा असे भाजून घ्यायचे आहेत, पण बारीकच गॅसवरती भाजायचे आहेत. तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगते सारखं सारखं, कारण का जर फास्ट गॅसवरती भाजलात तर हे भाजणार नाहीत, वरनं तर डाग येईल पण आतून कच्चे राहतील. मग आपला होणारा पदार्थ हा जास्त दिवस टिकत नाही, त्याच्यामुळे ना हे चांगलेच आपल्याला भाजून घ्यायचे. बघा, जसे एक एक भाजेल ना तर तसे इथे मी काढून घेत आहे आणि जे भाजले नाहीत ना ते पुन्हा आपल्याला असे दाबून दाबून छान असे शेकून घ्यायचे आहेत. वेळ लागला तर चालेल, पण हे आपल्याला चांगलेच शेकून घ्यायचे आहेत. बघा, आणखीन एक चमचभर तूप घातलं आणि हे राहिलेले जे 3 आहेत ना ते जरा मला कच्चे वाटत होते म्हणून ते सुद्धा छान प्रकारे भाजून घेतलेले आहे. हे केलेलं ना जास्तीचं जाड केलेलं नाही, म्हणजे जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही, असं मध्यम टाईपचं केलेलं आहे. त्याच्यामुळे जास्तीचा सुद्धा वेळ लागत नाही भाजायला. फक्त ह्याच्यापेक्षा जाड ठेवू नका, नाहीतर आतून मात्र कच्चे राहतील.
आता हे सर्व छान प्रकारे भाजून झालेत आणि थंडसुद्धा झालेत. आता बघा, तुम्ही म्हणाल हे आतपर्यंत भाजत नाही, जाड असल्यामुळे कच्चे राहतात, पण तुम्हाला इथं मी तोडून दाखवते तर बघू शकता तुम्हाला कुठेच वाटणार नाही कच्चे आहेत. तर छान आतपर्यंत हे आपले भाजले जातात. बघा, मी जो जाडवाला होता ना तोच इथं तुम्हाला तोडून दाखवत आहे. आतपर्यंत छान प्रकारे हे भाजले गेलेले आहेत, त्यामुळे कुठेच म्हणू नका की हे कच्चे राहिलेले आहेत. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. होता होईल तेवढे बारीक तुकडे करा किंवा मोठे तुकडे केला तरी चालेल, पण आपण हे मिक्सरला फिरवणार आहोत, मग आपलं मिक्सरचं भांडं खराब व्हायला नको म्हणून अगोदरच असे छोटे तुकडे करून घ्यायचे. असं वाटतंय की तुम्हाला थोडक्यात तरी अंदाज आलाच असेल आजच्या रेसिपीचा. तर आज आपण करत आहोत चुरमा लाडू. बघा, सगळ्यांना आवडतात चुरमा लाडू, पण करायची झंझट वाटते किंवा जास्तीचं तूप लागतं असं काहीच नाही. अगदी तुम्ही 10 मिनिटात ना हे चुरमा लाडू बनवू शकता. पण ना कमीत कमी तुपाचा आणि साखरेचा किंवा गुळाचा पाक न करता हे लाडू करणार आहोत. आता हे नेमके कसे केले पुढे तुम्ही पाहाच, व्हिडिओ कुठे स्किप न करता. आता बघा, सगळ्या याचा छान असा चुरा करून घेतलेला आहे. आता ना आपण हे थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याची पावडर करून घेणार आहोत. पावडर म्हणजे जास्त बारीक नाही, असे भरड रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये सहज असं वाटलं जातं, तुम्हाला कुठेही तकलीफ किंवा त्रास होणार नाही. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जसजसा याचा चुरा करू ना तसतसा हा चुरा एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि बाकीच्या सुद्धा असाच चुरा करून घेणार आहोत. आता इथं मी छोट्या मिक्सरच्या भांड्याचा वापर केला आहे, कारण त्याच्यामध्ये ना छान प्रकारे बारीक होतं, पण तुम्ही एकाच वेळी मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे बारीक करू शकता. पण बघा, ह्याच्यापेक्षा मोठे तुकडे ठेवायचे नाहीत. जर तुम्हाला तुकडे मोठे वाटत असेल तर आणखीन एकदा मिक्सरला फिरवून घ्या. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत गूळ. तर गूळ बघा पाऊण कप इतका वापरलेला आहे, पण जो पाऊण कपचा कप आहे ना तो दाबून भरलेला आहे. आता गुळाच्या ऐवजी तुम्ही इथं साखरेची पावडर करून वापरू शकता, म्हणजेच की पिठी साखर, तरी सुद्धा लाडू करायला येतात. पण आपण हे लाडू मुलांसाठी पौष्टिक करत असल्यामुळे इथं मी गुळाचा वापर केलेला आहे. गुळ हा ना खिसून किंवा चिरूनच घ्यायचा, मऊसूत असा, म्हणजे ह्या चुऱ्यामध्ये ना लगेच असा मिसळला जातो. आता हवं तर तुम्ही एकदा हे मिक्सरला फिरून घेऊ शकता, पण काहीच वाटत नाही गरज मला की मिक्सरला फिरून घ्यायची. छान गूळ हा ह्या चुऱ्यामध्ये मिसळून गेला. तर तुम्ही हा चुरा आणि गूळ त्याच्यामध्ये तूप घालून खाऊ शकता, खायला खूप छान लागतो. पण आता बघा, आपण लाडू करत असल्यामुळे ह्याच्यामध्ये इथं वापरलेला आहे मी डेसिकेट कोकोनट अर्धा कप इतकं, त्याचबरोबर ड्रायफ्रूट आणि मनुके घातलेले आहेत. आता जिथं मी डेसिकेट कोकोनट वापरलं ना तिथं तुम्ही सुकं खोबरं खिसून भाजून त्याचा चुरा घालू शकता किंवा डिंकसुद्धा ना तळून तो मिक्सरला बारीक करून घालू शकता. म्हणजे जे तुम्हाला आवडतं ना ते तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. सर्व छान प्रकारे मिसळून झाल्यानंतर ना आता आपल्याला ह्याच्यामध्ये वरून घालायचं तूप. तर तूप बघा पाव कप इतकं घेतलं होतं, त्याच्यातलं अर्धच घातलं, म्हणजे साधारण 3 ते 4 चमचे इतकंच तूप घालून छान असं हे मिसळून घेतलेलं आहे. आता बघा, ह्या कपमध्ये आणखीन तुम्हाला उरलेलं तूप दिसत असेल, तुम्हाला हवं तर तुम्ही इथं वापरू शकता, पण इथं मी थोडंसं असं मिश्रणचा गोळा करून बघितला, छान प्रकारे होतोय, म्हणजे वरून तूप वापरण्याची काहीच गरज नाही, त्याच्यामुळे ते मी बाकीचं उरलेलं तूप बाजूला ठेवलेलं आहे.
वरून वेलची पूड घालून छान असं मिसळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे लाडू वळून बघा. हे सर्व असं हाताने मिसळून घेतल्यामुळे ना सगळ्यांचा छान असा एकजीव होतो. आता ड्रायफ्रूटमध्ये मी 4 ते 5 इतके काजू आणि 4 ते 5 इतके बदाम ह्याचे बारीक तुकडे करून घातलेले आहेत. तुम्हाला अगदी आवडत असतील तर घाला, अगदी नाही घातलात ना तरीसुद्धा चालेल, काहीच फरक नाही. मनुके पण तुम्हाला आवडत असतील तर घाला किंवा नाही घातलात तरीसुद्धा चालेल. आता बघा छान प्रकारे इथं लाडू वळलेला आहे. तुमच्या समोरच रिझल्ट आहे, तुम्हाला बघूनच समजत असेल वाव हे लाडू किती भारी झालेत. लाडू जरा हे छोटेच वळायचे बघा, म्हणजे मुलांनी एक लाडू घेतला तर तो त्यांना संपायला हवा. मोठा लाडू असेल तर मुलं अर्धाच खातात आणि अर्धा तास. असे छोटे लाडू असले ना तर एक त्यांना संपतो सुद्धा आणि आपले लाडू जास्तीचे नाशसुद्धा होत नाहीत. आता इथं बघा शेवटपर्यंत तुम्हाला लाडू दाखवते की तो किती सहज वळायला येतो. हे लाडू करायला किती सोपे आहे तो, म्हणजे पाक करायचे किंवा बिघडण्याची ह्याच्यात काहीच भीती नाही. बिनधास्तपणे परफेक्ट पहिल्याच वेळेस तुमचे लाडू होणार. आता इथं ना आपले सर्व लाडू करून झाले, पण आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये ना जवळजवळ 15 ते 16 लाडू तयार होतात. तर तुम्ही म्हणाल इथं तर कमी दिसतात, पण आता 2-3 लाडू तर वळता वळताच खाल्ले गेलेले आहेत मुलांनी, त्याच्यामुळे. आता बघा आणखीन एकदा मी ह्या लाडूला हात फिरून घेत आहे वरून, म्हणजे छान असे शाईन येईल आणि गोल गरगरीत असा आपला लाडू तयार होतो. आता बघा मुलांच्या शाळेला सुट्ट्या पडल्यात, मग मुलांना सारखी भूक लागते अधूनमधून खाण्यासाठी. तुम्ही अशा वेळेस हे गव्हाच्या पिठाचे गूळ वापरून पौष्टिक लाडू करू शकता. आता खराब किती दिवस होतात म्हणलात तर 15 दिवस तर हे लाडू खराब होत नाही, कारण आपण हे जे रोटे केले होते ते छान प्रकारे भाजून घेतले आणि हे लाडू करण्यासाठी कुठेही दुधाचा पाण्याचा वापर केलेला नाही, त्याच्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात. लाडू तुम्ही वरून तर बघितलात, आता मोडल्यानंतर बघा अगदी किती मऊसूत झालाय, तोंडात टाकता विरघळणारा आणि चवीला सुद्धा तितका छान आहे. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.